तर राम राम मंडळी, तर मी Sidharth Shedge तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी थांबा जरा, थांबा जरा, थांबा. यो आपला पिल्या दिसतोय मंडळी, जरा थांबा. यो बघा, बाहेर चहा प्यायला निघालोय. येतोस का? गाडी घे वाटलं तर. नाही गाडी नाही, गाडी घे,
गाडी घे, गाडी घे, गाडी घे, गाडी घेऊन आलो. हा ये, बॅग ठेवून गाडी घेऊन, बॅग ठेवून गाडी घेऊन ये.
ये गाडी घेऊन ये, जा गाडी घेऊन ये, थांबतो इथंच. तर मग मंडळी आता तुम्ही बघू शकता वातावरण कसलं आलंय. मग या वातावरणात आम्ही निघालो फिरायला. गाड्या निवांत चालवायला याव्या, त्यामुळे शिवमला पिल्याच्या गाडीवर शिफ्ट करतो. तर मंडळी आता पिल्या आपला गाडी घेऊन आलाय. तर आता आपण निघालो आता डोंगरावर चहा प्यायला. तर मंडळी ब्लॉग कंटिन्यू करूया, तर चला. तर मंडळी आता आपण या नावातील पेट्रोल पंप बसला राजधानी चहापाशी पोचलोय. इथं मित्रांनो चहा एकदम असा बेस्ट भेटतो. तर आता चहासाठी मी आणल्या, तर ह्याच्यात चहा भरून घेणार आहे आता आपण. चहा पण नुकताच बनवायचा चालला होता. आपण आता डोंगरावर जाऊन चहा पिणार आहे, त्यामुळे इथनं थर्मासमध्ये चहा भरून घेतो. तर मंडळी आता आपण चहा घेतलाय आणि आता आपण निघालो. पावसाळ्यात जेवढी गाडी पळवायची मजा येते त्यापेक्षा जास्त पावसाळ्यात गाडी स्लिप व्हायची भीती जास्त असते. आणि त्यात मी आणली आहे स्कूटी, आणि स्कूटीचं टायर तुम्हाला माहिती आहे बारका असल्यामुळे लगेच सटाकतात, त्यामुळं आपली निवांतच गाडी चालवतो. तर मंडळी आता तुम्ही बघू शकता आपण आपल्या इथल्या डोंगरावर, म्हणजे या डोंगराला आपलं BVG म्हणून नाव देते, कारण की इथं BVGची कंपनी आहे. तर आता इथनं खालीच बघा आता कंपन्या सुरू झाल्या आता नवीन नवीन, पण आधी इथं फक्त एकच कंपनी होती BVG नावाची, काय फूडची का कशाची तरी कंपनी आहे. तर जमलं तर ती पण दाखवतो. पण चला आता मग मंडळी तुम्ही या निसर्गाचा आनंद घ्या.
तर मंडळी, आता ही तुम्ही माझ्या मागे जी कंपनी बघताय त्यालाच म्हणतात BVG company, म्हणजेच काही सातारा मेगा फूड पार्ट. तर मित्रांनो, ह्याला सगळ्या पोरांनी आपलं BVG असं नाव दिलंय. आता आधी तर आता सगळी जी भरतीला पोरं तयार करायची ती इथंच आत्ता तुम्ही बघितलं असतं डोंगरात, तर इथं पळायची. तर पळाय आल्यानंतर वर इथं बघा एक मारुतीचं मंदिर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण मारुती रायाचं दर्शन घेऊया इथं. जय बजरंगबली. दर्शन घेऊन डोंगर चढायला सुरुवात केली आहे बघा. आत्ता नुकताच पाऊस पडलाय, त्यामुळं घसारट जास्त आहे, पण आपल्या अंगात खुमखुमी जास्त आहे, त्यामुळे घसार येते घसरू दे, तरी पण जायचंच. मंडळी बघा, हे आपलं नेहमीचं आपलं ठिकाण आहे. आम्ही जेव्हा पण येतो तेव्हा ह्या ठिकाणावर बसतो, कारण की इथनं मित्रांनो व्ह्यू बघा कसा दिसतोय. चहा गार होईल त्यामुळे पहिल्यांदा चहा प्यायला घेतो बघा. तर करा प्यायला चालू. तर मंडळी, आता शिव आपला शिवम बघा कसा आनंद घेतोय. तर आता त्याला आता काय झालं काय माहित नाही, पण असू द्या, पण आनंद वेगळा. तर मित्रांनो, चहा तर गार झालाय, पण चहाची चव भारी लागते. तर मंडळी, आता आपण इथं मस्तपैकी चहा बी प्याला आणि त्याच्यानंतर जरा फोटो वगैरे काढलं. तर आता फोटोच्या आपल्या प्रत्येकाच्या स्टोऱ्या आपल्या इंस्टाग्रामवर दिसतील, तर इंस्टाग्रामच्या आयडिया सगळ्यांच्या मेन्शन करतो, तेवढं फॉलो करा. तर आता मंडळी बघा, ही यांच्या घरचा फोन आला, त्याच्यामुळे कशी चालत निघाले बघा गडबडीनं. तर आता मंडळी, आता आपण घरी निघालोय. तर जाता आता महादेवाचं मंदिर आहे, तर तिथं आपण महादेवाचं दर्शन घेऊन जाणार आहे. तर चला पिल्या, मार गाडीला स्टार्टर, किक मार किक. तर मंडळी, आता आपण इथं महादेवाच्या मंदिरापाशी आलोय. तर आपण आता महादेवाचं दर्शन घेऊया आणि मग आता घरी जाऊया. मग कार्यकर्त्यांनो, दमला काका?
तर मंडळी, आता हा महादेवाच्या मंदिरापासला परिसर बघा, तिथल्या ग्रामस्थांनी एकदम व्यवस्थित केलाय. तर मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.